वारंवार डॉक्टरकडे जावं लागतंय, खूप साऱ्या ज्योतिषाकडे बघून झालंय की ह्याचं कारण काय असेल, पण ह्याचा काही फरक नाही पडत आहे. पण तरीही तुम्हाला असं वाटतंय का की मला हिलिंगची काय गरज? तर लक्षात घ्या, तुम्हाला नक्कीच हिलिंगची गरज आहे. नमस्कार, मी स्मिता, होओपोनोपोनो सर्टिफाईड हीलर आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच. लोकांना मानसिकरित्या सक्षम करून त्यांना त्यांचं उद्दिष्ट गाठण्यास मदत करण्याचा माझा ध्येय. आता बघूयात की शरीर आजारी का पडतं. खूपदा ना शरीरात इमोशन्स साठवले जातात जे आजारांना जन्म देतात. उदाहरणार्थ कॅन्सर म्हणा, डायबिटीस म्हणा. मग ह्या गोष्टीसाठी सोल्युशन काय, तर इमोशनल डिटॉक्स होणं खूप गरजेचं आहे. मग ते आपण कसं करू शकतो? तर साधी सोपी पद्धत म्हणजे हवाईयन प्रार्थना होओपोनोपोनो. होओपोनोपोनो म्हणजे काय की चुकीची गोष्ट दुरुस्त करणे. इकडे आपण दुरुस्त करतोय आपल्या मनात साठवले गेलेले चुकीचे विचार, चुकीचे भावना जे येतात आपल्या भूतकाळातल्या आठवणीमधून, भूतकाळातल्या अनुभवामधून. मग ते अनुभव, ते विचार ओळखून हिलिंग करणं खूप गरजेचं आहे. मनाच्या जखमा बऱ्या करणं खूप गरजेचं आहे. जसं आपण शरीराच्या जखमा बऱ्या करण्यासाठी डॉक्टरकडे जातो, क्रीम लावतो, मलम लावतो, ऑइलिंग करतो, तसं मनाच्या जखमा बऱ्या करणं पण खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर होओपोनोपोनो प्रार्थनेबद्दल जास्त माहिती जाणून घ्यायची असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईल, तो जॉईन करून आपण पुढे कनेक्ट होऊयात. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनल फॉलो करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.